तर आता गाईज आम्ही अयोध्या कांट रेल्वे स्टेशनवर आलो. इथून वाराणसीसाठी ट्रेन आहे आमची रात्री. आता कुठेतरी जेवायला जाऊ आणि मग इथून डायरेक्ट वाराणसी. आणि अयोध्या स्टेशन बघू शकता तुम्ही.
सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता.
काय
भरली ना काशी लागल्या,
गाईज जाम पाऊस आहे इकडे, बघू शकता. हे बघा,
पाणी भरले
रिक्षा पण बंद पडली आमची बघा.
लगेच करावं लागेल.
गाईज सकाळ सकाळी कोणाचं तोंड बघितलं काय माहिती.
मी उठून ते बाईचा टोन बघला, शिला टोन.
तवाच गंगा में स्नान कर करने को बोला था, साला गंदी नाली में कुदवा दिया.
तर गाईज आता आमची सकाळ झालेली आहे. Good morning guys. आता आम्ही रेडी वगैरे झालोय. आता चाललोय काशी विश्वेश्वर यांचं दर्शन घ्यायला. आम्ही ऑनलाईन बुकिंग केली होती दर्शनाची, दर्शनाचे पास काढलेत. तर आमचा साडेबारा ते दोनच्या मध्ये दर्शन आहे. तर आता रेडी वगैरे झालोय, आता निघतोय आम्ही. तर पुढे पुढे सर्व दाखवतो तुम्हाला. खूप एन्जॉय करा आणि आम्ही पण खूप एन्जॉय करतो. काय दादा चाललोय आम्ही चालत. रिक्षावाल्याने तिथे सोडला, इकडे पुढे अलाउड नाही बोलला. तर आता आम्ही चालत चाललो मंदिराच्या इकडे आणि टाइम झालाय भरपूर, तर लवकर जायला लागेल. हाच आहे मंदिर, बघू शकता. हाच मंदिर आहे. ते दर्शन वगैरे झालंय. आता हा फोटो काढतो इथे. हा मंदिर आहे, इथून दिसत असेल थोडासा. आणि आता चाललोय आम्ही जेवायला जाऊ. फोटो वगैरे मग आणि मंदिरात आतमध्ये अलाउड नाही मोबाईल, तर बाहेरूनच मंदिर दाखवतो तुम्हाला. हा मंदिर आहे आणि हा गेट आहे. मंदिराचा मेन गेट आहे आणि इकडे घाट आहे नदी साईडला. तर चला तिकडे पण जाऊ आपण. मोबाईल कसा दिसेल त्यांचा?
आई, मोबाईल कसं बघते? काय समजलं?
लय डेंजर आहे. तर काही जे एक दुर्लभ दर्शन केंद्र आहे, स्थान आहे दर्शन. आणि आता काशी विश्वनाथचं दर्शन करणार आहे. दीडशे रुपये तिकीट आहे. ह्यांना लोकांनी लावलेत बघा, मी पण लावणार आहे. पूर्ण मंदिराचा पूर्ण काशी पूर्ण दाखवतो याच्यामध्ये. एल दावत रेस्टॉरंट, गंगेज ग्रँड दावत रेस्टॉरंट जेम भारी जेवायला होता. थोडा कॉस्टली आहे पण जेवण भारी होता. आणि इथून मंदिर एकदम जवळ आहे, मंदिराच्या जवळच आहे. आणि हा सर्कल आहे बघा. मला तो सांगितलं ना, दर्शन दाखवतात पूर्ण, लय भारी होता शो तो. तुम्ही पण बघू शकता. आल्यावर दीडशे रुपये तिकीट आहे, चारवर एक फ्री आहे. खूप छान दर्शन होतं त्याच्यामध्ये, तर आल्यावर नक्की बघा. आणि आता आम्ही चाललो रूमवर, संध्याकाळी जाणार गंगा आरतीला.
समृद्धी महामार्गावर.
माहिती केलता व्हिडिओ कॉल मी.
बाबू इकडे.
तुला मारत होता असा.
आलं पण अरे पण मी काही केलंच नाही. बेल तर वाजवले, बेल वाजवले मी महत्वाचं.
याला झेचल आपल्या रूम मध्ये, याला जरा झोपू.
हो चला चला, तुझ्या बापाचं लगीन आहे रे. तो तू होता. फ्रेश आहे, चल फ्रेश चल, ए चल जाऊ चल.
हो, दरवाजा खेच रे.
हा आमचा हॉटेल आहे आणि बघू शकता याच्या बाजूला सिटी कार्ट आहे, शॉपिंगसाठी आहे. आणि हा हॉटेल आहे. रूम वगैरे भारी आहेत, साडेतीन हजार एक नाईट, दोन रूमचे सात हजार.
हा आहे रेस्टॉरंट आमच्या हॉटेलचा आणि भारी रेस्टॉरंट आहे एकदम.
अरे वो चिल्ली किधर है?
चार जण तर इझी खातात. आमचं जेवण वगैरे. बाबू, कसा होता जेवण?
एकदम बेकार.
याला काहीच आवडत नाही आईस्क्रीम.
बर्फवाली आईस्क्रीम.
तोंड पुजा आहे बघ, बरं पोली बोल.
गाय ज्याचा ऐकू नका, जेवण मस्त होता, थोडा कॉस्टली आहे पण मस्त होता.
The next day.
आता आम्ही निघालोय, दुसरा दिवस आजचा काशीमधला. आता आम्ही चाललोय पूर्ण वाराणसी फिरायला. गाडी केली इथे तीन हजार रुपयामध्ये, पूर्ण दिवस फिरवणार सहा सात तास.
सगळं आहे तर ना.
तर बघूया आता काय काय असेल, तुम्हाला दाखवतो सर्व काही. आर्टिगा गेले असते एसी व्ही सी लावून.
फुल नवीन आहे कभी.
फुल नवीन गाडी आहे.
गाडीवाल्याने आम्हाला फेमस लस्सी वाराणसीची प्यायला आणलाय, तर बघू कशी लस्सी आहे. तर हा हरिश्चंद्र
डाऊट बोलू शकत नाही असं झालंय मला.
महाराजांचा महल आहे. खूप छान आहे आतमधून, पण मेंटेन नाही केलं या लोकांनी. मेंटेन केलं असं अजून छान राहिला असता.
जाम मेंटेनन्स है.
या महलाच्या मागेच एक गंगा घाट आहे, गंगाला टच आहे आणि हा तो गंगा घाट आहे. खूप ऊन आहे बेकार.
किले में आ, आ रहे हैं, इनके ओनर जो थे राजा हरिश्चंद्र काशी नरेश, तो मदन मोहन मालवीय जी उनके पास गए बोलने के लिए, मुझे प्रॉपर्टी चाहिए एक हिंदू यूनिवर्सिटी बनवाने के लिए. तो उन्होंने बोला एक दिन में तुम जितना पैदल चल लो उतनी प्रॉपर्टी तुम्हारी, पैदल पैदल. सूर्य उगने से सूर्य ढलने तक उन्होंने एक दिन में नंगे पांव चला, ट्वेंटी फाइव एकड़ समथिंग, उतनी प्रॉपर्टी उनको दान में मिल गई. उसमें वो पूरा कॉलेज बना, आई I T है, इंजीनियरिंग कॉलेज है, मतलब आप जो नहीं सोचते वो भी उसमें है.
तर हा समोर आपल्या काशी विश्व हिंदू विद्यालय आहे बघा, खूप मोठा आहे. सो गाईज, हा विश्वनाथ मंदिर आहे, म्हणजे आपला जो मेन विश्व काशी विश्वेश्वर मंदिर आहे त्याचाच प्रतिकृती आहे ही. तर चला इथे सुद्धा दर्शन घ्यायला जाऊ आतमध्ये. कल्पेश दादा स्वतः पेंटिंग करून घेतो याच्याकडून, चारशे रुपये सांगितले त्यांनी. बघू आता कशी पेंटिंग करतो. पेंटिंग म्हणजे स्केच काढेल तो, बघू आता कसा स्केच काढतो. यो बघा आणि यो बघा, यो जरा डोकरा वाटते, यो जरा यंग वाटते.
जवानी.
तर फायनली होत आलाय, बघूया मॅच होतो का नाही.
दिवा जरा प्रोफेशनल वाटतोय. मंदिरात आपण आणि हा मंदिराचा एंट्रन्स आहे, बघू शकता. सारनाथ मंदिर आहे हा आणि ते बुद्धांची स्टॅच्यू आहे आणि भारी आहे मंदिर. हा सारनाथ मंदिर आहे, बुद्धांचा टेम्पल आहे. तर आमचं झालंय दर्शन. तर आता आम्ही आम्हाला लागले भूक जाम, त्याच्यामुळे आम्ही फटाफट फटाफट बघतोय आणि निघतोय. आणि ही मूर्ती बघा किती मोठी आहे. गाईज, इथे साड्यांच्या कारखान्यात आलो आता आम्ही. तर इथे बघा कशी साडी बनवतात. तर अशा प्रकारे साड्या बनवतात इथे. ही मशीन आहे साड्या बनवायची. हँडमेड हँडमेड साडी ना?
हाँ हाँ.
हा, चालू आहे, चालू आहे.
चालू है, बोले। हाँ, देखिए, डिजाइन ग्राफ पेपर से इस पंच कार्ड को बनाया जाता है. कार्ड में जो होल है, ये डिजाइन का है.
हाँ.
जब जकार्ड मशीन पर जाता है तो पैर से बम्बू को चलाते हैं तो ये सिल्क धागा में ताना में डिजाइन उठाता है और बाना से बुनाई करते हैं.
हाँ. ओके.
आप लोग सुनोगे कबीर दास ताना बाना, तो ताना ये है सर, जो बनाया जाता है बाना है.
हाँ.
जरी देखिए बॉर्डर पर इस तरफ उल्टा सीधा इसके नीचे.
ओके.
तो ये सोसाइटी कोऑपरेटिव के तरह से लगाया गया कि आप लोग आए, देखें कैसे बनाया जाता है.
ओके. हाँ हाँ हाँ.
ऐसे गांव में साढ़े सात हजार हैंडलूम चलता है.
हाँ.
गांव से बन के सोसाइटी में जमा होता है.
ओके.
होलसेलर लोग आते हैं, सौ दो सौ पीस ले जाते हैं. उसी रेट में आप लोग को एक दो पीस दिया जाएगा. कभी शादी विवाह पड़े तो हमारे सोसाइटी कोऑपरेटिव से आइए.
चलेगा चलेगा, thank you.
काय झालंय आमचं जेवण. जेवण एक नंबर होता, जाम भारी. आणि आजच ओपनिंग झाली आहे हॉटेलची, तो बोलतोय म्हणजे आज म्हणजे काल झाली आणि आजपासून चालू झालं आहे. आणि खूप छान बसायला वगैरे बनवले त्यांनी. हॉटेलचं नाव आहे हॉटेल अनंत इन. आणि हा हॉटेल आहे ना, हा तर इथे बुद्धांचा स्टॅच्यू आहे ना खूप मोठा, तिथे तुम्हाला घेऊन आल्यावर इथे हा हॉटेल आहे. आणि या हॉटेलचं नाव हॉटेल अनंत इन. जेवण भारी आहे इथे, एक नंबर. बिल देतो ना. काहीच आता आमचा दादा चालला आहे दुसऱ्या इकडे फिरायला मध्य प्रदेशमध्ये.
हा, चाचूला सांगितलं मी फोन करायला.
आमची उद्या फ्लाईट आहे घरी जायची आणि दादा चालला आता घरी, तर दादाला सोडायला आलतो आम्ही ट्रेनमध्ये.
हा, मग तुला फोन करेल बघ चाचू. हा, काय
दादाची ही ट्रेन आहे, मस्त ट्रेन आहे आणि टू टायर स्लीपर आहे.
काय बोलतो नाही समजला.
चल दादा, बाय बाय.
ए चाचू, का रे?
दादा bye bye, happy journey,
चला bye. Happy journey.
मिलते हैं कुछ दिन बाद.
कुछ दिन बाद.
चलो बाय बाय. आता आम्ही आलो दादाला सोडायला. दादा चाललाय मध्य प्रदेशला. तर मध्य प्रदेशला चाललाय दादा फिरायला दुसरीकडे. आणि आमची उद्या फ्लाईट आहे, आम्ही घरी जाणार आहे कारण की काम आहेत भरपूर. आता आम्ही सुद्धा जाणार होतो, पण आम्ही फ्लाईटची तिकीट काढली आणि आता जाणार आहे घरी. तर आता आम्ही चाललोय परत काशी विश्वेश्वर मंदिरात, म्हणजे ते प्रसाद वगैरे घ्यायचा आहे. आणि काल भैरवचं दर्शन सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, आम्हाला बोलले भरपूर जण, तर आम्ही काल भैरवचं सुद्धा दर्शन घेतो आता जाऊन. चला पुढे पुढे दाखवतो काय काय अजून. गाईज आता आम्ही आलोय काल भैरवच्या दर्शनाला. असं सांगितलं जाते की काशी विश्वनाथला आल्यावर काय काल भैरवचं दर्शन नाही झालं तर दर्शन पूर्ण नाही होत, तर म्हणून आता चाललोय काल भैरवच्या दर्शनाला. तर बघू आता पुढे कसं काय मंदिर. या गल्लीतून चाललोय चालत. काल भैरवचं उद्या दर्शन झाला. आता पान खायला आलोय. तुझे पान फेमस आहे, गोड पान आहे, गोड पान. मणिकर्णिका द्वार, मणिकर्णिका घाटावर चाललोय आम्ही आता. बघूया काय आहे तिकडे. मणिकर्णिका घाट, डेड बॉडी लाईन लागली जाळण्यासाठी. लाईन मध्ये डेड बॉडी चालतात बघा गाईज, हे बघा डेड बॉडीज आणि हे लाईन मध्ये चालणार. छान गरम होते रे बाबा, चलो. तर गाईज मणिकर्णिका घाटावरून मगाशीच आलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता झोपलोय. तर आता आम्ही ऑर्डर केली आहे झोमॅटोवरनं, कारण की भूक लागलेली आहे आणि आमच्या हॉटेलचा रेस्टॉरंट तर बंद झाला आहे. आणि खूप छान हॉटेल आहे हा, याचा कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये देईल मी आणि रूम पण दाखवतो तुम्हाला एक मिनिट बघा.
हॅलो.
अशा प्रकारचा रूम आहे आमचा. फ्रीज वगैरे सर्व काही आहे. ए सी, फ्रीज, फॅन, बेड पण मस्त आहे. आणि तीन हजार चारशे रुपये आमचा एक नाईटचा रेंट आहे इथे. तर गाईज, मणिक्रम कुठला?
मणिक्रमण घाट.
गाईज, आम्ही त्या घाटावरून आलो आणि आम्ही आता झोपलेलो, पण भूक लागलेली म्हणून ऑर्डर केला.
हे काढू का?
नको तर जेवण म्हणजे पिझ्झा वगैरे बर्गर मागवलेत. आणि हा व्लॉग इथेच एंड करतो. जर आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन व्लॉग येईल विस्ताराचा, फ्लाईटचा एक्सपिरियन्स कसा असेल तर तो सुद्धा बघायला विसरू नका. Bye bye.